PCOD म्हणजे काय, का होतं आणि काय करायला हवं घोडे, हे सगळं आज आपण समजून घेणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा.
PCOD म्हणजे नेमकं काय असतं?
ही हार्मोनल समस्या असून पाळी अनियमित होते आणि वजन वाढतं.
PCOD ची लक्षणं कोणती असतात?
पाळी अनियमित होणं, केस गळणं, वजन वाढणं ही सगळी लक्षणं दिसू शकतात.
PCOD मध्ये वजन वाढण्यामागचं खरं कारण काय असतं?
हार्मोन्स असंतुलित झाल्यानं शरीर फॅट जमा करतं आणि मेटाबॉलिझम मंदावतो.
PCOD असल्यास गर्भधारणेसाठी अडचण येते का?
नियमित योगासने आणि समतोल आहार यामुळे गर्भधारणा शक्य असते.
पिरियड्स अनियमित का होतात?
हार्मोन्स असंतुलित झाले की ओव्ह्युलेशन वेळेवर होत नाही, त्यामुळे पाळी चुकते.
PCOD साठी आहारात काय बदल करावा?
साखर, मैदा आणि तेलकट पदार्थ कमी करावेत. ताजा, समतोल आहार घ्यावा. तणाव आणि PCOD यांचं नातं काय?
जास्त तणावामुळे हार्मोन्स बिघडतात. त्याचा थेट परिणाम PCOD वर होतो.
दिवसाची योग्य दिनचर्या कशी असावी?
लवकर उठावं, योग करावा, समतोल आहार घ्यावा आणि वेळेवर झोपावं.
आजचा एपिसोड पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.